तहसीलदारांच्या आदेशाची पायमल्ली करून बेकायदेशीर बांधकाम सुरूच, प्रशासनावर प्रचंड राजकीय दबाव. तहसीलदारांकडून कारवाईचा निव्वळ फार्स, बेकायदेशीर कृत्याला पाठीशी घालणारे कोण याची तालुक्यात चर्चा. निमणी येथील जय हनुमान विकास सोसायटीने सुरू केलेल्या बेकायदेशीर बांधकामाला तत्कालीन तहसीलदार रवींद्र रांजणे यांनी यापूर्वी स्थगिती दिली होती. नियमाप्रमाणे आवश्यक त्या परवानग्या घेऊनच बांधकाम करावे, सद्यस्थितीत कोणतेही विनापरवाना व बेकायदेशीर बांधकाम करू नये असे आदेश दिले होते. लोकसभा व विधानसभा निवडणुकीनंतर मागील पंधरा दिवसापूर्वी पुन्हा संस्थेच्या संचालक मंडळाने बांधकाम सुरू केले होते. यासंदर्भात तक्रार प्राप्त होताच तहसीलदार तासगाव यांनी मंडल अधिकारी येळावी यांना बेकायदेशीर बांधकाम बंद करण्याबाबत संस्थेच्या संचालक मंडळाला लेखी नोटीस देण्याचे आदेश दिले होते. संचालक मंडळाने नोटीस स्वीकारण्यास नकार दिल्याने ग्राम महसूल अधिकारी निमणी यांनी पंचनामा करून सदरची नोटीस या ठिकाणी बांधकाम सुरू आहे या ठिकाणी चिटकून बजावणी केली होती. मात्र संचालक मंडळाने या नोटिसीचे कोणतीही दखल न घेता बेकायदेशीर बांधकाम सुरूच ठेवले आहे. मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांना संचालक मंडळाने दाद न देता त्या ठिकाणावरून जाण्यास भाग पाडले होते. या संदर्भातील अहवाल मंडल अधिकारी येळावी यांनी तहसीलदार यांच्याकडे दिला आहे. बेकायदेशीर बांधकाम बंद न केल्याने संचालक मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी लेखी मागणी तक्रारदार बाळासाहेब पाटील यांनी उपविभागीय अधिकारी मिरज यांच्याकडे केली आहे व तहसीलदार यांनाही बांधकाम सुरू असून संचालक मंडळांवर पुढील कायदेशीर कारवाई करावी अशी लेखी मागणी समक्ष भेटून दिली आहे. मात्र अद्याप तहसीलदारांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. संस्थेचे संचालक मंडळाने रात्रंदिवस काम सुरू ठेवून पूर्ण करण्याचा घाट घातला आहे. संस्थेचे संचालक मंडळांकडे कोणत्याही कायदेशीर बाबतीची पूर्तता केलेली नाही. सदरचे क्षेत्र रीतसर बिगर शेती नाही. भूमिलेख विभागाकडून रेखांकन नकाशा मंजूर करून घेतलेला नाही. लगतच्या शेतकऱ्यांच्या हद्दीपासून नियमाप्रमाणे अंतर सोडलेले नाही. उपविभागीय अधिकारी मिरज विभाग मिरज यांच्यामुळे जमीन विक्री परवानगीचे उल्लंघन झाले आहे. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली व सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तासगाव यांनी नियमाप्रमाणे सर्व विभागाच्या आवश्यक परवानगी घेऊनच बांधकाम करावे असे आदेश दिलेले असतानाही त्याच्याही आदेशाला संस्थेचे संचालक मंडळाने केराची टोपली दाखवल्याचे निदर्शनास येत आहे. कोणतीही कायदेशीर परवानगी नसताना व तहसीलदार यांनी बांधकामास स्थगिती दिलेली असताना हुकुमशाही पद्धतीने प्रशासनाचे आदेश धाब्यावर बसवून संचालक मंडळाने बेकायदेशीर बांधकाम सुरू ठेवले आहे. राजकीय वरदहस्त असल्यानेच संस्थेने बेकायदेशीर बांधकाम सुरू ठेवण्याचे धाडस केले आहे. संस्थेच्या या बेकायदेशीर कृत्याला कोण पाठीशी घालत आहे याची तालुक्यात चर्चा सुरू आहे.
तहसीलदार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत आमदार रोहित पाटील यांनी तालुक्यातील बेकायदेशीर व अवैध धंदे बंद झाले पाहिजेत अशी आग्रही भूमिका मांडली होती. तहसीलदार यांचा आदेश डावलल्याने तहसीलदार आता काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.